राज्याचे कृषी मंत्री अॅडव्होकेट माणिकराव कोकाटे व त्यांचे भाऊ विजय कोकाटे यांना प्रत्येकी दोन वर्ष कारावास आणि पन्नास हजार रुपये दंडाची शिक्षा झाल्याने आता राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे या निकालाने कृषी मंत्री यांची आमदारकी आणि मंत्रीपद सुद्धा आता धोक्यात आलेले आहे मुख्यमंत्री कोट्यातून दिल्या जाणाऱ्या सदनिका बनावट दस्तऐवज देऊन लाटल्याच्या प्रकरणात ही कारवाई करण्यात आल्याचं कळतय याविषयी स्वतः माणिकराव कोकाटे यांनी सुद्धा माध्यमांशी बोलत असताना प्रतिक्रिया दिलेली आहे नेमकं हे प्रकरण काय व त्यावर कोकाटे यांनी नेमकं काय म्हटलंय हे आपण या व्हिडिओ मध्ये पाहणार आहोत व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा नमस्कार आपण पाहताय लोकसत्ताला कमी उत्पन्न असणाऱ्या व्यक्तीला शासनाकडून म्हणजेच मुख्यमंत्री कोट्यातून कमी दरात सदनिका उपलब्ध केली जाते आणि त्यासाठी संबंधिताला आपल्या नावावर कुठेही सदनिका नसल्याचं प्रतिज्ञापत्र म्हणजेच आवश्यक कागदपत्र सादर करावी लागतात ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे व त्यांचे बंधू विजय कोकाटे यांनी एकोणीसशे मध्ये अशी कागदपत्र सादर करून शहरातील कॅनडा कॉर्नर भागात निर्माण व्ह्यू अपार्टमेंट मध्ये मुख्यमंत्री कोट्यातून दोन सदनिका मिळवल्या होत्या इतकंच नव्हे तर या इमारतीतील अन्य दोन सदनिका सुद्धा इतरांनी मिळवल्या होत्या ज्याचा वापर कोकाटे बंधूंकडून केला जात होता या संदर्भात तक्रार झाल्यानंतर जिल्हा प्रशासनाने चौकशी केली जिल्हाधिकारी कार्यालयात नागरी जमीन कमाल मर्यादा विनियमन विभाग तत्कालीन विश्वनाथ पाटील यांनी अॅडव्होकेट माणिक कोकाटे व त्यांचे बंधू विजय कोकाटे यांच्यासह एकूण चार जणांविरुद्ध बनावट दस्तऐवजाच्या आधारे सदनिका मिळवत शासनाची फसवणूक केल्याबाबत तक्रार दिली होती त्यावरून चार जणांविरुद्ध सरकारवाडा पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला होता दरम्यान या तीस वर्ष जुन्या प्रकरणाची सुनावणी जिल्हा न्यायालयामध्ये पूर्ण झाली आणि गुरुवारी न्यायालयाने राज्याचे कृषी मंत्री अॅडव्होकेट माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू विजय कोकाटे यांना दोषी ठरवलं या दोघांनाही आता दोन वर्षांची शिक्षा आणि प्रत्येकी पन्नास हजार रुपयांची दंड शिक्षा सुनावण्यात आलेली आहे याबाबतची माहिती सरकारी अभियुक्ता अॅडव्होकेट पूनम घोडके यांनी लोकसत्ताला दिली दरम्यान या प्रकरणामध्ये आता माणिकराव कोकाटे यांनी नेमकं का काय म्हंटलय तेही आपण पाहूया हे बघाय केस तीस वर्ष साहेब राज्यमंत्री होते माझं आणि दिवस साहेबांचं राजकीय वैर होत आणि त्या वैरत्वापोटी त्यांनी सरकारला सांगून माझ्यावरती खेस केलेली होती त्या केसचा निकाल तीस वर्षानंतर आज पहिल्यांदा लागलेला आहे मेहरबान न्यायालयाने त्यांचा निकाल सोडवलेला आहे निकालपत्र हे मोठं आहे चाळीस पानाचं अजून वाचलेलं नाही वाचून ना। त्या संदर्भात मी आपल्याला व्यवस्थितपणे मार्गदर्शन करेन आपल्याकडनं आणि त्यासाठी मी अपील या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे आपल्याकडनं जामिनासाठी काही या ठिकाणी हा जामीन नियमाने कायद्यानुसार जे काही करता येईल ते सगळं केलेलं आहे साहेब पण जे सरकारी पक्ष त्यांचं असं म्हणणं होतं की आपण उत्पन्न कमी दाखवलं आणि सरकारचे सदनिका काय ह्या लाट ला आणि चार कार्ड घेतलेले होते त्यापैकी आपण आणि आपल्या वाचलेलं नाही सरकार वकिलांचं काय म्हणणं तेही मला माहिती नाही मी जजमेंट वाचलेलं नाही आणि ते जजमेंट वाचलं मी तुम्हाला त्याच्यावरती सविस्तर या ठिकाणी हे शिक्षेची जी आता होऊ शकते ना काय राजीनाम्याची मागणी होऊ शकते पण त्यासाठी आपले नियोजन आहेत राजकीय दृष्ट्या देशामध्ये अशा अशा प्रकारचे अनेक निकाल झालेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून मी अपिलामध्ये जाणार आहे हायकोर्टामध्ये जाणार आहे त्यामुळे न्याय मागण्याचा अधिकार जसा न्यायालयाला निकाल सुनावण्याचा अधिकार आहे तसा न्याय मागण्याचा अधिकार मला पण आहे एक नागरिक बनून तेव्हा मी वरच्या कोर्टामध्ये न्याय मागतो